पुढची बातमी बघूयात. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये ही मागणी घेऊन आज महाराष्ट्राचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये केंद्रीय जलमंत्री c r patil यांची भेट घेणार आहे. जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, आमदार satish patil यांच्यासोबत sangli मधील लोकप्रतिनिधींचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री c r patil यांची भेट घेण्यापूर्वी पश्चिम महाराष्ट्रामधल्या लोकप्रतिनिधींची जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil आणि राज्यमंत्री madhuri mistal यांच्यासोबत नवी दिल्लीमधल्या नव्या maharashtra सदनामध्ये बैठक सुद्धा पार पडली आहे.
कृष्णा लवादानं जो निर्णय दिला होता तो निर्णयाची सुप्रीम कोर्टामध्ये पाणी वाटपासंदर्भातली एक याचिका प्रलंबित आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनानं जे त्यांनी ऑलरेडी व्यवस्था कर्नाटक सरकारनं केलेली आहे ते जाऊ नये पुढं, पाचशे चोवीसपर्यंत त्यांनी उंची वाढवू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण की दोन हजार दोन तीन साली देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये maharashtra सरकारनं सांगितलेलं आहे की बॅकवॉटरचा फटका हा आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला, sangli जिल्ह्याला प्रामुख्यानं बसतोय.